सिन्नरचे जे माणिकराव कोकाटे अजित पवार गटाचे आमदार आहेत ते अत्यंत अग्रेसिव्ह आहेत. त्यांनी अखेरपर्यंत विरोध केला आणि उघड विरोध केला. मध्येच एक भुजबळांचं पिल्लू भारतीय जनता पक्षाने सोडून दिलं होतं की भुजबळांना उमेदवारी द्यायची. भुजबळ विड्रॉ झाले, पण ते विड्रॉ नुसते विड्रॉ नाही झाले, त्यांनी आपली ताकदही विड्रॉ करून घेतली. ज्या कांदा प्रश्नामुळे हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने अडचणीत आलेला आहे त्या विषयावर मोदी काहीतरी घोषणा करतील आणि शेतकरी वर्गाला दिलासा देतील अशी खूप मोठी अपेक्षा मतदारसंघात होती. अगदी उमेदवारांनाही होती. अनेक गावांमध्ये भारती पवार प्रचाराला गेल्यानंतर त्यांना येऊ दिले गेले नाही, किंबहुना त्यांना जाब विचारला गेला. दुर्दैवानं भारती पवारांना मोदींवर प्रचंड भरोसा असल्यामुळे त्यांनी जी काही त्यांनी कामं केली असतील ते सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण लोक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. असा प्रकार बऱ्याच ठिकाणी झाला. भारतीय जनता पक्षाने असा प्रचार करण्याचा प्रयत्न केला की आम्ही तुम्हाला महिन्याला शेतकऱ्यांना 6,000 रुपये देतो म्हणून, परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही 6,000 देता पण आमच्याकडून काढून किती घेतात.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण नाशिक आणि दिंडोरी लोकसभा या दोन्ही मतदारसंघावर बोलणार आहोत. त्याचं कारण असं की या दोन्ही ठिकाणी अखेरपर्यंत चुरस निर्माण झालेली होती. शैलेंद्र तनपुरे सरांची आपण मुलाखत दिंडोरीवर घेतली होती, त्याला जवळपास एक महिन्याचा काळ लोटला. त्यानंतर आज आपण दिंडोरीवर शैलेंद्र सरांबरोबर आहोत. सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे, नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीची वैशिष्ट्ये काय होती? आधी नाशिक सांगा, मग दिंडोरीवर आला तरी चालेल.
महिन्याभरापूर्वी आपण बोललो, त्यात मला असं वाटतं की निकाल लागेल तेव्हा आपल्यालाही लक्षात येईल का आपण जे बोललो त्यात फार फरक पडलेला नाही. आता नाशिक मतदारसंघाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर एक पहिलं वैशिष्ट्य असं होतं की महायुतीनं उमेदवार अगदी उमेदवारी अर्ज भरायच्या अखेरच्या दिवशी जाहीर केला. हे वैशिष्ट्य ठरलं. दोन वेळा साधारणतः 1.75 आणि नंतर 3 अशा लाख मतांनी विजयी झालेल्या उमेदवाराला उमेदवारी मिळवण्यासाठी जे यातायात करावी लागली आणि सगळेच जण म्हणजे त्यांचे घटक पक्ष असतील आणि त्यांच्या पक्षातले लोक असे विरोधात गेलेले, अशी एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली या मतदारसंघात. बाकीचे मुद्दे तर बाजूलाच राहिले, पण यांना सगळेच विरोध करतायत, यांची उमेदवारी पण जाहीर उशिरा होते, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच सर्वेमध्ये त्यांना नकारात्मक मतं मिळालेली आहेत. ह्या सगळ्या चर्चेमुळे ही निवडणूक गाजली. मग हेमंत गोडसे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी मतदारसंघासाठी काय केलं किंवा किती ते पुढे वगैरे हे विषय सुद्धा आले नाही, पण यांना उमेदवारी फार नाकारण्यापर्यंत गेलं होतं. ही चर्चा मुख्यत्वे संपूर्ण प्रचारात गाजत राहिली.
सलग दोन वेळा खासदार राहिलेले हेमंत गोडसे यांच्याबद्दल म्हणजे यांना तिकीट उशिरा मिळण्याचं कारण अँटी इन्कम्बन्सीचे वातावरण होतं की महायुतीतली अंतर्गत धुसफूस कारणीभूत झालं?
भारतीय जनता पक्षाच्या सर्वेमध्ये त्यांचं नाव येईना याचा अर्थ त्यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी होती, ही वस्तुस्थिती होती.
हेमंत गोडसे हे तसे कष्टाळू आहेत, भरपूर त्यांच्या बातम्या प्रसिद्ध होतात, त्यांचं पत्रकच एवढं मोठं होतं, परंतु मंत्र्यांना भेटल्यानंतर त्याची बातमी देणं, ते प्रसिद्धीस देणं, त्याच्यावरून आपलं नाव करून घेणं, यामध्ये ते जास्त रमले. प्रत्यक्षात सांगता येईल अशी कामं त्यांच्याकडून फारशी झाली नाहीत. हा एक महत्वाचा मुद्दा तिथं आहे. सारथीचं केंद्र नाशिकला मिळालं ही त्यांची मोठ्या प्रमाणात उपलब्धी होती, जी तरुणांच्या दृष्टीने महत्वाची होती. या व्यतिरिक्त इलेक्ट्रिकल लॅबचा विषय आहे, ते मंजूर झालं होतं, परंतु ते प्रत्यक्षात येऊ शकलं नाही. नाशिकच्या एका दोन उपनगरांना जोडणारा एक उड्डाण पूल होता, त्याचं किमान 2-3 वेळा भूमिपूजन झालं, 2-3 ठिकाणी बोर्ड लागले, पण तो रस्ता कोणत्याही प्रमाणात तो अस्तित्वात येऊ शकला नाही. असे काही मुद्दे निश्चित आहेत. आणि ते त्यांनी एक साखर कारखाना चालवायला घेतला, तो त्यांनी सुरू केला, त्याच्याबद्दल सुरुवातीला गोड कौतुक झालं, परंतु त्या कारखान्यातल्या कामगारांचे पगार थकलेत आणि ज्या प्रमाणात त्याचा शेतीला किंवा शेतकऱ्यांना फायदा अपेक्षित होता तसं काही झालं नाही. त्यामुळे असे एक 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 करता अँटी इन्कम्बन्सी ही त्यांच्या विषयी वाढत गेली. दुसरा सगळ्यात महत्वाचा भाग की नाशिक त्यांच्या मतदारसंघामध्ये 3 भाजपचे आमदार आहेत, 2 राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि 1 काँग्रेसचा आमदार आहे. म्हणजे शिवसेनेचा खाली एकही आमदार नाहीये, हा महत्वाचा पार्ट. त्यांच्या गटाचेही कोणी नाही आणि 3 भाजपचे आमदार असताना त्यांचं आणि यांचं अजिबातच पटत नव्हतं. किंबहुना मोठा संघर्ष होता, श्रेयावरून, कामांच्या श्रेयावरून त्यांच्यात वाद होते बरेच. त्यामुळे स्थानिक शिवसेना आमदारांचं, आपलं भाजपच्या आमदारांचा तो विरोध होताच, तो अखेरपर्यंत होता. आणि सिन्नरचे जे माणिकराव कोकाटे अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते अत्यंत अग्रेसिव्ह आहेत. त्यांनी अखेरपर्यंत विरोध केला आणि उघड विरोध केला. अखेरच्या वेळेस मुख्यमंत्र्यांनी त्यांना खास बोलून घेतलं, त्यांची समजूत काढली, त्यामुळे त्यांनी अगदी शेवटच्या क्षणी काम करायला सुरुवात केली. परंतु आपण म्हणतो जशी निवडणूक हातातून गेली होती, त्यांनी नंतर काही करून उपयोग झाला नसता. त्यामुळे आणि पक्षातले काही लोक होते, म्हणजे पक्षातल्या म्हणजे शिंदे गटातले, म्हणजे शिवसेनेतल्या शिंदे गटातल्या लोकांचं म्हणणं होतं की बाबा आमच्या नगर महापालिकेच्या निवडणुकांसाठी यांनी कधी आम्हाला मदत केली, हे खासदार होते, हे आमच्या प्रचाराला आले नाहीत, आम्ही यांना मदत करायची. त्यामुळे एक अंतर्गत वाद, संघर्ष तो पण होता त्यांचा. त्यामुळे असं सगळ्याच बाजूने ते त्या दृष्टीने अडचणी होते. परंतु भुजबळांना दोनदा पाडल्यामुळे त्यांच्यात आलेला एक आत्मविश्वास आणि तो अतिरेकाकडे झुकलेला, किंवा ज्याला आपण फाजील आत्मविश्वास म्हणूया, या लेवलला ते तिथं गेलेले असल्यामुळे. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा भाग होता का भारतीय जनता पक्षाचे लोक नाराज जरी असले तरी मोदींसाठी त्यांना काम करणं भाग आहे आपलं, ही एक मगरुरी म्हणता येईल त्यांना त्यांच्या एकूण याच्यात ही कायम जाणवत राहिली. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना ते अगदी उमेदवारी जाहीर झाल्यावेळेस भेटले, विनंती करायला गेले त्यावेळेस. हा एक मोठा भाग आहे. आणि एक मोठा आणखी एक प्रकार झाला का मध्येच एक भुजबळांचं पिल्लू भारतीय जनता पक्षाने सोडून दिलं होतं की भुजबळांना उमेदवारी द्यायची, आणि त्याची खूप चर्चा झाली आणि बराच वेळ मग खूपच मारामाऱ्या सुरू झाल्या. भुजबळांनी ऐकून अंदाज घेतला तर भुजबळांनी सांगितलं अमित शहांनी त्यांचं नाव सुचवलं होतं, अमित शहांनी याबाबतचा कधी खुलासा केला नाही का भाजपने केला नाही, त्यामुळे ते असावं खरं हे मानलं गेलं. आणि त्यातून जो महायुतीमधल्या घटक पक्षांमध्ये जो काही आधीचाच थोडासा बेबनाव, थोडासा संघर्ष होतो, तो या प्रकारामुळे आणखी वाढला. मग भुजबळ विड्रॉ झाले, पण ते विड्रॉ नुसते विड्रॉ नाही झाले, त्यांनी आपली ताकदही विड्रॉ करून घेतली. बरोबर, जरांगे फॅक्टरमुळे गोडसेंना भीती वाटायची का यांना आपण बरोबर घेतलं तर, म्हणजे ते एका ठिकाणी राम मंदिराच्या दर्शनाला गेले, तिथं भुजबळांच्या ते पाया पडले तर त्याच्यावरून ट्रोल झाले गोडसे खूपच मराठा समाजाकडून. मग त्यांनी अर्ज भरायला जाताना भुजबळांचं प्रचार फलकावर नावच फोटोच टाकला नाही, त्यामुळे आणखी लोक भुजबळांचे नाराज झाले. तर हा जो नाराजीचा जो काही एक उतरंड होती ती सातत्यानं वाढत गेली, त्यातून ते जे घसरत गेले ते सावरू शकले नाहीत असं जाणवत राहिलं काय.
सर, आणि अखेरच्या काही दिवसात तुम्हाला दिंडोरी लोकसभेची काय वैशिष्ट्ये दिसली?
अखेरच्या भागात काय झालंय की पंतप्रधान मोदींची सभा झाली पिंपळगाव बसवंत म्हणजे दिंडोरी मतदारसंघातल्या गावात, आणि त्याचे वातावरण अशी निर्मिती झाली होती की ज्या कांदा प्रश्नामुळे हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने अडचणीत आलेला आहे त्या विषयावर मोदी काहीतरी घोषणा करतील आणि शेतकरी वर्गाला दिलासा देतील अशी खूप मोठी अपेक्षा मतदारसंघात होती. अगदी उमेदवारांनाही होती किंवा त्यांच्या सहानुभूतीदार लोकांनाही होती. प्रत्यक्षामध्ये मोदी काहीच बोलले, काही बोलले नाही इन the sense कांद्याविषयी बोलले नाही. कांद्याविषयी ते जे बोलले ते त्यांनी निर्णय घेतलेले होते गेल्या 8 दिवसातले, 15 दिवसातले, आणि ते जे त्यांनी निर्णय इथल्या परिस्थिती पाहून घेतले होते ते प्रत्यक्षात फायद्याऐवजी तोट्याचेच होते असं शेतकऱ्यांचं मत होतं. त्यामुळे त्या सभेला गर्दी झाली, परंतु त्यांना काही दिलासा मिळू शकला नाही. त्यामुळे हा एक विषय महत्वाचा राहिला. आणि साधारणतः भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलं का आता ही जागा अडचणीत येते. त्यानंतर त्यांनी ज्या त्यांचे बेसिक फंडे असतात निवडणूक जिंकण्यासाठीचे त्या कामाला त्या मार्गाला लागले. भारतीय जनता पक्षाचे नाशिकमधील किंवा गिरीश महाजन असतील ज्यांना संकटमोचक म्हणतो आपण, ही सगळी माणसं तिथं जाऊन ठाण मांडून बसली आणि त्यांनी काही प्रयत्न या शेवटच्या याच्यात नक्कीच केले. त्याचा कितपत फायदा होईल हा भाग अलाहिदा, परंतु अखेरच्या काही दिवसात मात्र त्यांनी खूप जोर लावला असं दिसलंय.
तर दिंडोरीबद्दलच प्रश्न आहे. कम्युनिस्ट पक्षाचे JP Gavit यांनी अगदी शेवटच्या काही दिवसांमध्ये माघार घ्यायचा निर्णय घेतला. या माघारीचा भास्कर भगरेंना किती फायदा होईल?
फारच मोठा फायदा झाला, कारण कळवण सुरगाणा मतदारसंघ हा त्यामध्ये सुरगाणा तालुका जो पर्टिक्युलरली आहे तो मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. स्वतः जीवा पांडू गावित 6 वेळा त्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले. परंतु जेव्हा मतदारसंघांचं विकेंद्रीकरण झालं आणि कळवण आणि सुरगाणा असे दोन तालुके एकत्र येऊन नवा मतदारसंघ निर्माण झाला, त्यानंतर कळवणचं प्राबल्य वाढलं. तर कळवणमध्ये सुद्धा कळवण तालुका जो आहे तिथं नितीन पवार हे भारती पवार यांचे दीर हेच तिथले आमदार आहे, ते अजित पवार गटाचे आहेत. त्यांचा आणि त्यांचा 36चा आकडा आहे, म्हणजे त्यांचा अजिबात संबंध वैयक्तिक वाईट आहे. परंतु एकूण परिस्थिती पाहता त्यांनी जुळवून घेतलं, त्यांच्या मनोमिलनाच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. परंतु जेव्हा भगरे आपलं गावीत उभे होते मागच्या याला लोकसभेला, तेव्हा त्यांना 1.25 लाख मतं पडलेली होती. आता ती सगळीच्या सगळी ट्रान्सफर भगरेंना होतील असा कोणी दावा करत नाही, ते शक्यही नाही. परंतु तेव्हा देखील कळवणमध्ये भारती पवार या कळवणच्या आहेत, तरी सुद्धा फक्त 5,000ची आघाडी त्यांना मिळाली होती. आता गावीत हे महाविकास आघाडी बरोबर होते, त्यांनी उमेदवारी मागे घेतली, त्यामुळे त्यांचा नाही म्हटलं तरी 80% मतं त्यांची जी पूर्वी होती. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मतं फिक्स असतात, जसं केडर आपण भारतीय जनता पक्षाचं म्हणतो तसंच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं केडर असतं आणि ती मतं सरळ सरळ ट्रान्सफर होतील भगरेंना, यात काही प्रश्नच नाही. भगरेंच्या मताधिक्यात वाढ होण्यासाठी हा फार मोठा घटक कारणीभूत ठरला असं आपल्याला म्हणता येईल.
सर, दिंडोरीत तुम्ही मागच्या मुलाखतीत पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचाही उल्लेख केला, आताही उल्लेख केला. या निवडणुकीत कांदा उत्पादक शेतकरी किती परिणामकारक ठरेल? म्हणजे तो मुद्दा होता, तुम्ही हे सांगितलं, पण तो वोट मतदानात कन्व्हर्ट होईल का? आणि ही निवडणूक कांद्याच्या मुद्द्यावर झाली का?
फक्त फक्त आणि फक्त कांद्याच्या मुद्द्यावर झाली. म्हणजे त्याच्याभोवती राम मंदिराचा प्रश्न असेल, इतर भारतीय जनता पक्षाचे काही विश्वगुरू आणि बाकीचे सगळे मुद्दे असतील, ते पूर्ण मागे पडले. अनेक गावांमध्ये भारती पवार प्रचाराला गेल्यानंतर त्यांना येऊ दिले गेले नाही, किंबहुना त्यांना जाब विचारला गेला. दुर्दैवानं भारती पवारांना मोदींवर प्रचंड भरोसा असल्यामुळे त्यांनी जी काही त्यांनी कामं केली असतील किंवा मोदींच्या सरकारमध्ये ते सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एक प्रकारे ते त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते, पण लोक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. असा प्रकार बऱ्याच ठिकाणी झाला. आणि शेतकरी केवळ कांदाच असं नाही, हा संपूर्ण कांदा पट्टा आहे. म्हणजे दिंडोरी मतदारसंघ जो आहे त्यातले किमान 5 ते 6 तालुके असे आहे का जिथं कांदा हे महत्वाचं पीक आहे. आणि आपल्याला माहीतच असेल की भारतामध्ये सर्वाधिक कांदा उत्पादन करणारा महाराष्ट्र हे राज्य आहे आणि महाराष्ट्रात नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादन करणारा सर्वाधिक, म्हणजे साधारणतः देशाच्या 30% आणि महाराष्ट्राच्या 50% कांदा हा नाशिक जिल्ह्यात उत्पादन होतं त्याचं. आणि हे प्रमुख तालुके म्हणजे चांदवड देवळा असेल, त्याच्यानंतर कळवण आहे, दिंडोरी आहे. कळवण दिंडोरी या भागात टमाटे, त्याच्यानंतर ऊस आहे, द्राक्ष आहे, ही पण पिकं आहेत. परंतु कांदा हा सर्वसाधारण शेतकरी पिकवतो, तो ते खरीपातही घेतो, बाजारात, पण तो त्याचं उत्पन्न भरपूर होतं, म्हणजे कांदा पिकतो खूप. त्यामुळे ते लावणाऱ्या, लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे त्या भागात. आणि कांद्याची निर्यात बंदी केली, कांद्याविषयी तर प्रचंड बोलता येईल, परंतु निर्यात बंदी केली, जेव्हा कांद्याला भाव मिळायला लागला तेव्हा निर्यात बंदी झाली आणि कांद्याचे भाव पडले. त्यामुळे तो एक राग लोकांचा होता. द्राक्षाचा विषय आहे, त्याच्यानंतर भाजीपाल्याचा आहे, डाळिंबाचा आहे, ह्या सर्व हा जो शेतीचा पट्टा आहे म्हणजे संपूर्ण शेतकरीच नाराज होता. भारतीय जनता पक्षाने असा प्रचार करण्याचा प्रयत्न केला की आम्ही तुम्हाला महिन्याला शेतकऱ्यांना 6,000 रुपये देतो म्हणून, परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही 6,000 देता पण आमच्याकडून काढून किती घेतात. एकतर विजेचा प्रश्न आहे, तो पुरेसा नाही, रात्री बेरात्री वीज येते, थ्री फेजचा प्रश्न आहे. तर ह्या सगळ्या प्रश्नांमुळे आणि मुख्य भाव नाही मिळत, त्यामुळे शेतकरी नाराज होता आणि तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता असं स्पष्टपणे जाणवतं.
सर, शेवटचा प्रश्न, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शक्यतेमध्येच सांगा. दिंडोरी आणि नाशिक या दोन्ही मतदारसंघात आपल्याला नवे खासदार बघायला मिळण्याची शक्यता किती आहे?
दाट शक्यता आहे माझ्या दृष्टीनं, आणि वातावरणही तसं दिसत होते. अगदीच काही चमत्कार घडला तरच यात काही बदल होईल, परंतु वातावरण जे बघितलं, सर्वसामान्य लोकांना आपण भेटलो किंवा सहज 4 लोक भेटले तर 4 म्हणण्यापेक्षा 10 लोकांशी आपण बोललो तर एखादाच माणूस या महायुतीतल्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, बाकी तर यांचीच चर्चा असायची. आत्ता तरी ती शक्यता, ती दाट शक्यता आहे, हा सगळा बदल होणार, परिवर्तन होणार, याबाबत माझ्या मनात काही शंका नाही.
सर, खूप खूप धन्यवाद. अगदी माध्यमाच्या धबडग्यात राहून तुम्ही द पॉलिटिक्ससाठी थोडा वेळ काढलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. हा व्हिडिओ प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.